हाय मित्रांनो, सहा वाजल्या म्हणायचं थोडक्यात आता. आणि आमची गुरं काय अजून आली नाही. आमचं गणपतीचं इथं चाललंय नियोजन. तुम्हाला धावतो दर खाणल्याला. गणपती बसवायचं नियोजन चालू झालंय अशा पद्धतीने. सकाळी खाणल्यात दर मस्तपैकी आणि तुम्हाला धावतो. त्यासाठी महागारी आलोय. लिंबावची लाकडं बाहेर काढल्यात. हे तिसरं वर्ष आहे, ह्यातली लाकडं भरपूर कुजल्यात. गणपतीचं नियोजन चालू झालेलं आहे मित्रांनो. हो का, ही गेल्या वर्षीच्या दांड्या होत्या छप्पर उभा केलेल्या. पण काय झालंय, कुचक्या झाल्यामुळे ही मोडत्यात. आणि हो का इथं दर घेतल्यात ही ही आणि तो तिकडे पलीकडे दहा बाय दहाचं केलंय मस्तपैकी. आणि आपला दरवर्षी इथंच गणपती असतो मस्तपैकी. त्या लिंबाखाली होता पण माग घेतलंय, कारण का माहिती ते कट्ट्यावर बसायला जागा बसतंय तिथं, त्यामुळं माणसाला बसण्यासाठी माग घेतलंय नियोजन थोडं. आणि आहे गणपतीचं नियोजन, तयारी चालू झालेली आहे थोडक्यात म्हणायचं. गणपतीची तयारी चालू. ची हो का, ये क्या हुआ, ऐसे हुआ. गणपती येणार आहेत ह्याची उत्सुकता आहे. पण आज काय पाऊस आला नाही, पण आज झालंय मागणं निळ निळ झालंय. म्हणजे काय पाऊस यायची चिन्ह आहेत दिसतात हे मला वाटते थोडी थोडी. तुम्ही म्हणता तू इथं काय करतो रोज, इथंच करावं लागतंय मित्रांनो. गुरं येते ना आता आमची, गाया काय आल्या नाहीत अजून, पण येते नाही पाच दहा मिनिटात मस्तपैकी. आणि मग गाया आल्या परत अजून मस्तपैकी भरपूर प्रेम प्रमाणात मस्तपैकी धावण्याचा प्रयत्न राहीन आपला. पोरं खेळतात ते वाटावर मस्तपैकी. तुम्हाला लावतो पोरांची झलक, झलक सबसे अलग. ना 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 ना. कसं आहे नियोजन थांबा. आ
नाही नाही, मोबाईल लागला आपल्याला झटका मारून घ्यायचं म्हणा आता. काय काय परत लय पाऊस सांगितला.
मोबाईल लागला आणि झटका मारून घ्यायचा आहे ना. हो अवघड आहे, चाललंय त्यांच्या गप्पा. मोबाईल लागला आणि कुठला अवघड आहे विषय. आणि लोक ही गाणीला दगड हाणतात आणि पळतात. पेरू गाणीचं पोळ आहे तरी म्हणलं पोरं का पळतात आहे बाबा. कोणाच तरी गुरं आले मोनाची दिसतात आहे. मोना वाघ तरी.
आणि असा विषय. तो पोर कुठे गेला दगड हाणून वाड्यात खाली पार मस्तपैकी. आमच्या कांता अण्णांनी फायनली गावात काढले उड तुरीतलं. हो का दिसलं फायनली दिसतंय का तुरीचं पाटायची म्हणजे मस्तपैकी. आणि मोंट्या आलाय वरून, तो मागे देख देखेगा सबको सबको दिखेंगे. आणि काय नाही मित्रांनो, आज दिवसभर काय केलं तुम्हाला सांगतो थोडक्यात. आज दिवसभर केलं उद्योग. आज काम काय केलं, आज मोटरीचं पाणी वड्याला टाकलंय. दुपारनं गेलो, मोटरीचा पाईप पलीकडे वड्याकडे घेतला. तुम्हाला उद्या सकाळच्या भागात जुगाड धावतो काय केलंय. पलीकडे टाकला वड्यात, एक नळी आणली भावाच्याकडून. गोंधळी पाईप होता पण कमी पडला थोडा, अर्धी नळी मग तिकडून जाऊन आणला. ती बसवले, मोटर बिटर चालू केली टाकाटक खटाखटमध्ये. फिरले टाच भरले, रानात पाणी जायला लागल्यामुळं थोडं वाड्याला पाणी काढून दिले. आजचा विषय एवढाच केलाय, बाकीचा काय नाही. उद्योग केला सकाळ धरून, तेवढा उद्योग केला, शांत बसलोय. उद्या उडदाचं नियोजन होतंय का नाही ह्याच्यावर गॅरंटी नाही. बघू आता काय विषय होतोय, माणसं येतात का, मशनीवाल्याचा विषय होतोय का, ह्याच्यावर उद्याचं नियोजन ठरलेलं आहे. आणि बघू काय विषय होतोय काय नाही. चला मित्रांनो, कोणतरी गाडीचा हॉर्न मारतंय, मला वाटतं शिंदे डॉक्टर आलेत काय ना, कशाला आले काय माहिती. शिंदे डॉक्टरला बोललं होतं काय? हा हा चला मित्रांनो, चकबशीत आलाय वाटतं, शिंदे डॉक्टर आलेत. गायांचं गायांचं डॉक्टर, त्यांना आम्ही शिंदे डॉक्टर म्हणतो, त्यांचं आडनाव शिंदे. आणि मी व्हिडिओ करतो एंड, पाच मिनिटं झाला, पाच मिनिटाच परत करतो. बाय बाय, चला भेटू पुढच्या थोडेशा, ही थोडासा भाग पाच मिनिटाचा, परत थोडासा पाच मिनिटाच्या भागात भेटू. बाय. हाय मित्रांनो, मगाशी बंद केलं तर मी तुम्हाला म्हणलं होतं लगेच नंतर भेटूया. ते काय झालं, गुरं बांधली आणि चकभाऊ आमचा म्हणला टाकीतलं पाणी संपलंय. मग म्हणलं डायरेक्ट चला येऊ चालू करून मस्तपैकी. मग आलो इकडे, चाललंय सगळीच कामाची धावपळ चालू आहे, त्यात गणपतीची धावपळ होणार आहे. हाताला फोड आल्या सकाळीच. तुम्ही म्हणता ना चेष्ट सांगतो, इथल्या साईड हो दिसतंय फोड हो दर खांदून, आणि इकडल्या हातावर आलाय, हो इथं आलाय, हो इथं लय दुखतंय, पण आता काय करणार.
असं चाललंय, सगळंच नियोजन आलंय. आता उद्या बी हिरबळ काम पडन असं वाटतंय. जर माणसाचा आणि मशनीचा जोग जुळला आणि पाऊस जर नाही आला तर ह्या तिन्ही गोष्टींचा संगम होतोय का नाही आता उद्या काय माहित नाही. पावसाने जर राडा केला तर ते दोन्ही गोष्टी सपाट होऊ शकतात. पाऊस टिपकतोय म्हणजे असं काय लय आभाळ नाही, खारवाड वाजाच आहे, पण काय सांगता येत नाही पावसाचं. पावसाचा कोण मालक नाही, चालक नाही. चलो, असा विषय आहे. आणि करमाळ्याला जायचं चाललंय बरं का, बघ काय होतंय काय नाही. चला, त्याचं काय असतं तेव्हा, गेलो तर हाय, नाही गेलो तर नाही गेलो. बघू. आमचा अण्णा अजून गुरं घेऊन खाली येते, ते हायको हायकोच करते ते. गुरं कुठं चालायचं तर कुणास ठाव येते ना. आता असं आलोय फास्ट फास्ट मध्ये करा म्हणलं, मोठा होता आलो. इथं बी सगळीकडे मेघ आहे इथं बरं का विहिरीवरती. आमचं मेघच प्रॉब्लेमच येतोय मेघांना, काय सांगावं. विहिरीवरती प्रॉब्लेम केली चालू मोटर. इथं बिराव राडाच होतोय, काय सांगावं तुम्हाला. इथं पाणी गळतंय वायलच, असा विषय. कस काय हिर भरली तुडून नुसती नात करते काय, कसं पाणी निघतंय गाळा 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 गाळा. हे पाणी हो का इथं पाईपलाईनचं जॉईंट नीट बसलं नसल्यामुळं पाणी गळतंय इथं, असा विषय. आणि आलोय मी इकडे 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 तिकडे. आणि आता घरी चालू टाक भरली की मला तर जांभळे यायला लागल्या, काय सांगावं तुम्हाला आता. कथा पुराण कथा, जुनी कथा. आणि हो काही बघा, हे आमचं उठून गेला अण्णाच्या बाबलातला. ही विहलत आहे विषय. विहलीपाशी लिंब आहे, लिंब वतून गेला. त्याला हुंग, त्याला बेलूड लागलाय, बेलूड बेरूड लागलाय. हो का, बेळ दिसली का तुम्हाला? हो, इथे एक आहे, इथे एक आहे. बिरूड लागल्यामुळे ती वटून चाललेला आहे. याची तुम्ही नोंद घ्यावी, दक्षता परत नोंद. आणि आम्हाला भरपूर पाणी असतं पावसाळ्यात, रानाला पाणी लागतं आणि पाणी लागलेले रानं नीट करून तवर हिरीचं पाणी निघतं. अशी आमची अवस्था आहे, बेकार झार. चला मित्रांनो, अशा प्रकारे चेष्टा मस्करी लय झाली. तुम्ही म्हणता ना काय वाकडं तिकडं तोंड करतोय, चुकीला तुम्ही माफ करा. काय असतं एवढं तेवढं एन्जॉय बी केला पाहिजे व्हिडिओ काढताना. लय इमोशनल होऊन काढण्यात बी लय मजा नाही. हो, काय म्हणायचं तुम्हाला, चाललंय नियोजन असंच खटाखट टाकाटाकमध्ये. आणि गुरं आलेले आहेत अशा पद्धतीने अण्णाभाऊची, छकभाऊची आणि अण्णा गुराकडे. चला विषय टॉपचा. आणि गुरांनी धावते पट्टीवर आलेले आहेत हो का, धावत धावत चाललेले आहेत घराकडे. तुम्हाला दिसते ना आता गाईची एंट्री होईल इकडून. तर बोराडाच्या आड गाई आता गाई पुढे येणार आहे आणि दर्शन देणार आहे. आली तो का एक आली, कसा विषय. अजून एक येणार. आली काळी बांडी पुढे गेली. ही बा हे काळी काळी तांबूस, हे ही ही तांबडे मागची, ही डोंकी मंकी, ही मागची काळी. चला एका दोरीत घरी. तो ती बघती माझ्याकडे तिथनं. बाई सरळ घरी जावे याची नोंद घ्यावी. माझ्याकडे नको बघू हिची न रानात. काय म्हणतीस रेडी माझ्याकडे बघती तो, तिला वाटलं छक भाऊच आहे. असा विषय आहे ना. आमचा अण्णा चालले तो, अण्णा हे तो आणि गुरु तिकडे. कसा मेळ राहायचा सांगा बरं. चला मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सकाळच्या भागात नवीन विषय नवीन काहीतरी घेऊन. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.